पुन्हा करावं लागेल, काय वाटतं?
वाटत नाही पुन्हा आंदोलन करावं लागेल असं वाटत नाही, कारण जबाबदारी विखे पाटील साहेबांनी घेतलेली, त्यामुळे समाजाने त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवलेला आहे की मराठवाड्याचा जी आर निघाला आहे आणि त्या पद्धतीनं सगळं कामकाज होईल असं त्यांच्याकडून सांगणं आहे. प्रत्येक वेळेस समाजानं सत्तर ऐंशी वर्ष नव्हतं विश्वास ठेवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, म्हणून आम्ही विश्वास ठेवला. आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येणार नाही आणि आता जर आंदोलन करायची वेळ आली तर अवघड होऊन जाईल सरकारचं, कारण मग पुन्हा गै नसती, कारण शेवटी मला समाजापेक्षा मोठं कोणी नाही. पण आज माझ्यापुढं सगळ्यात मोठा प्रश्न आत्ता एक अचानक उभा राहिला आहे. मी तिकडं अर्जंटमध्ये चाललो आहे, म्हणजे मी सगळे आता पुढचे दौरे अचानक रद्द केले आत्ता, आणि मी आत्ता अर्जंट पुण्याला चाललो की एक दीड लाख पोरांचा विषय एम पी सीच्या आणि जाणून बुजून त्यांना त्रास दिला जातोय, त्यांची काही चूक नसताना. बघा, M P C U P C सारखे शिक्षण हे सोपे नाहीत पत्रकार बांधवांना, कारण आपले कोणीतरी नातलग लेकराबाळ त्याच्यामध्ये आहेत. ज्यावेळेस दहा दहा पाच पाच वर्ष अभ्यास करायचा आणि थोड्याशा सरकारच्या चुकीमुळं लाखां दीड लाख पोरांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडणार असाल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून मी आत्ता अर्जंटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ओयडीला पण बोललो, त्यांच्या मित्राला पण बोललो आणि विखे पाटील साहेबाला सुद्धा बोललो की तुम्ही हे तातडीनं मार्ग काढा. आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की पंधरा ते वीस मिनिटात आम्ही मुख्यमंत्र्यांशी या विषयावर बोलतो आणि मी आता तातडीनं त्या पोरांना भेटायला चाललो, कारण त्यांची मनस्थिती भयानक झाली. त्यामुळे मी तातडीनं आता पुण्याकडे जाणार आहे. माझ्या पुढं आजचा सगळ्या जाती धर्माच्या लेकराचा शिक्षणाचा प्रश्न माझ्यासाठी मायबाप खरंच लय महत्त्वाचा आहे, म्हणून मी कुठला विचार न करता डायरेक्ट आता गाड्या तिकडे वळवल्या जातात.
पाटील, आप महानगरपालिका.
मराठीमध्ये ना दादा, दादा शेतकरी प्रश्न महत्वाचा आहे.
दादा, दादा, दादा.
शेतकऱ्यांना अनेक अडचणी सामोरं जावं लागलं. मध्यंतरी एक किडनी विकल्याचा प्रकार उभा झाला.